आमदार राम शिंदे यांनी जामखेड तालुक्यातील सिंचनाचा प्रश्न सोडवला आहे. अनेक ठिकाणी नदी खोलीकरण व बांध बंधारे बांधले असल्याने खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी झाले आहे. या पाणी साचल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांची शेती देखील बागायती झाली आहे. याचप्रमाणे त्यांनी जामखेड तालुक्यातील रत्नापूर या ठिकाणी देखील बंधारे बांधले आहेत. रत्नापूर परिसरात देखील बंधारे झाल्याने शेतकऱ्यांनी आमदार राम शिंदे यांचे आभार मानले आहेत.
काय नाही का, ही ह्या बंद ही जी बंधाऱ्याचं काम झालं हे सरांनीच केलेलं आहे का, शिंदे सरांनी. ह्याच्या अगोदर इथं प- पाच एकर सुद्धा ऊस नव्हतं ह्या क्षेत्राच्या पलीकडं. आता जवळजवळ हजार बाराशे एकर ऊस लागलाय. आणि ह्याचे जी काय पाच चार पाच जी बंधाऱ्याचं जे काम आहे ते राम शिंदे सरांनी दिल्यामुळं ते हे गावाला वैभव आलंय.
अं, शिंदे सर ज्यावेळेस अं, मंत्री होते त्यावेळेस ते शिंदे सरांच्या प्रयत्नातूनच झालेले बंधारे आहेत. या बंधाऱ्याखाली आता माझा वैयक्तिक साडेचार पाच एकर ऊस आहे. याच्या अगोदर काय बागायत नव्हतं, काय नव्हतं, तिथं काय ज्वारीशिवाय दुसरं काय पिकत नव्हतं.
आमच्या गावामध्ये पाहायला पाणी दिसत नव्हतं. हे आता या बंधाऱ्याच्या माध्यमातून शिंदे सरांनी केल्यामुळे रत्नापुरी या गावाला पूर्णपणे पाणी सारखं इथं वैभव आहे आणि भूमिपुत्रामुळेच हे कामं जे झालेले ते शिंदे सरांनीच केलेले आहेत. आणि दुसरं म्हणायचं असं की यंदा राम शिंदेशिवाय पर्याय नाही. बंधाऱ्यामुळे
पिण्याचा पाण्याचा कायमचा प्रश्न मिटला आहे. उन्हाळ्यात पिण्याला पाणी म्हणजे येत नव्हतं नळाला, आता चोवीस तास पाणी आहे.
राम शिंदे साहेबांनी केलेल्या बंधाऱ्यामुळं गावाला भरपूर पाणी पुरवठा झालेला आहे. साहेबाच्या बंधाऱ्यांमुळं गावात दोन एकर ऊस पण आहे, दोन हजार एकर ऊस आहे आणि मी भूमिपुत्रालाच मतदान करील ही ग्वाही देतो.
हे रत्नापूर गावचे बंधारे आहेत जे राम शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून मागं मंत्री असताना उभा राहिलेले आहेत. रत्नापूरमध्ये आज दोन हजार एकर ऊस उपलब्ध आहे. म्हणजे हे सगळं कार्य राम शिंदे साहेबांचं आहे. गावामध्ये सगळी जी काही विकास कामं झालेली आहेत ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत आणि गावातलं त्यामुळे प्रत्येक नागरिक आज राम शिंदे साहेबांच्या मागं भूमिपुत्र म्हणून विकासासाठी ठामपणे उभा आहे, एवढं मी सांगतो. आणि रत्नापूरमधून जास्तीत जास्त मतं हे भारतीय जनता पार्टीला आणि कमल चिन्हाला मिळतील आणि हा तो विका हाच तो विकास आहे जो राम शिंदे साहेबांनी केलेला आहे. उघडा डोळे बघा नीट हे बंधारे.
घेतलेले.
कामं तर आता आमचे तर राम शिंदे साहेबाचेच आहेत ना. हे बांधारे ही सगळं ऊस आहे, तर दोनशे एकर ऊस झाला आहे त्याच्या बांधाऱ्यामुळं. रोडचे कामं त्यांचेच आहेत. नाही, मागच्या वेळेस कसं आहे लोकांचं बुवा ही बारामती कर बुवा काहीतरी नवीन करीन ह्या हिशोबाने बुवा झालं त्यांचं.
आता ह्यावेळेस काय होईल?
आता ह्या वेळेस सगळं राम शिंदे चालणार आहेत.
चांगला फायदा झाला, सगळे शेतकरी सुखी झाले.
आणि कसं आहे आता, म्हणजे काय काय फायदा आहे त्याचा नेमकं तुम्हाला बांधाऱ्यामुळे?
ऊस आहेत, घास आहेत, गहू आहेत, कांदे आहेत, सगळंच आहे.
हा.
सगळे पिकं यायला, ऊस आहे, गहू आहे, घास आहे.
विहिरींना पाणी वाढलंय.
भरपूर आहे. हा, शिंदे साहेबांनी.